मित्रांनो, तुम्हाला जर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल किंवा तुम्हाला जर विहिरीसाठी जे काही अनुदान दिलं जाते याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे job card असणं गरजेचं आहे. तर हे job card मित्रांनो कशा पद्धतीने काढलं जाते किंवा हे job card जे आहे ते कशा पद्धतीने download करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात Samarth online YouTube channel. यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act दोन हजार पाच यामध्ये ऑप्शन दिसते तुम्हाला data entry, general report, authorise wage list by panchayat development officer आणि send wage list to bank अशाबद्दल. सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला जनरेट रिपोर्ट्सवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला स्टेटची लिस्ट दाखवण्यात येईल, संपूर्ण या ठिकाणी आपल्या देशामधले राज्य दाखवण्यात येईल. यामधून आपल्याला आपलं रा-, महाराष्ट्र राज्यावरती इथे क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता काही माहिती इथे भरायची आहे. यामध्ये जसं की financial year, district, block, panchayat म्हणजे ग्रामपंचायत अशा पद्धतीची माहिती भरून घ्यायची आहे. तुमचा जो काही जिल्हा, इयर सिलेक्ट करताना जे लेटेस्ट फायनान्शियल इयर आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जिल्हा, जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तुमचं गाव, तुमची जी काही ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर तुमचं जे काही, अ, या ठिकाणी तुमची ग्रामपंचायत अंतर्गत किती job card आहे ते तुम्हाला माहिती पडेल. त्यानंतर एवढी माहिती टाकल्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायतच्या इथे पाहू शकता अशा पद्धतीने आता तुमच्यासमोर ऑप्शन दिसतील. यामध्ये job card रजिस्ट्रेशन आहे, यामध्ये registration caste wise, job card not in use, job card employment register, register registration application register, त्यानंतर पाच नंबर आहे pending job card to be verified अशा पद्धतीचे ऑप्शन तुम्ही पाहू शकता. दुसरा आहे demand demand allocation and muster roll. या अंतर्गत demand of work, employment offer, hundred days employment existed, unemployment allowances alert status वगैरे अशा पद्धतीने वर्क असेल. त्यानंतर इरेग्युलरिटीज ॲनालिसिस आहे, इन रेग्युलेटरीज अशा पद्धतीचे विविध ऑप्शन तुम्ही पाहू शकता. रजिस्टर आहे, तर आपल्याला यामध्ये पहिल्या नंबरच्या ऑप्शनचं काम आहे. यामध्ये जे आहे पहिल्या नंबरचं ऑप्शन आहे job card रजिस्ट्रेशन. यामध्ये तीन नंबरचं job card एम्प्लॉयमेंट रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर job card क्रमांक दाखवेल, अ, निळ्या रंगामध्ये आणि त्याच्याच बाजूला जे आहे ते कामगाराचं नाव दाखवण्यात येईल. यामध्ये काही कामगारांचं नाव जे आहे आणि त्याच्या बाजूला स्टेटस दाखवण्यात येईल. काही कामगाराचं नाव ऑरेंज कलरमध्ये दाखवेल, काही जणांचं ग्रीन कलरमध्ये दाखवेल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर स्टेटस दाखवेल. आता ज्या कामगाराचं तुम्हाला job card इथे download करायचं आहे तर त्या जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे त्या नंबरच्या वरती तुम्हाला नंबरवरती क्लिक करायचं आहे. नंबरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं जे संबंधित व्यक्ती आहेत त्यांचं इथे ड-, job card download करू शकता. यामध्ये तुमचं नाव असेल तर तुमच्या नावासमोर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मग अशा पद्धतीने तुम्ही तुमचं job card जे आहे ते download करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी शोधायचं आहे. आता मी यावरती क्लिक केलेलं आहे, पाहू शकता अशा पद्धतीने job card ओपन झालेला आहे. आता याला तुम्हाला इथे कुठे यूज करायचं असेल तर यूज करू शकता. याच्यामध्ये फॅमिली I D number असतो, त्यानंतर नाव असते name of the household, त्यानंतर त्याच्या कुटुंबातील काही व्यक्ती असतील त्याचंसुद्धा नाव असते आणि त्या नेम ऑफ the applicant, ॲप्लिकंटचे सुद्धा खाली नाव दाखवण्यात येतात.
खाली या ठिकाणी त्यांनी कुठे कुठे काम केलेलं आहे, नेम ऑफ the applicant आणि वर्क नेम, कोणत्या का कुठे काम केलेलं आहे, कोणत्या दिवशी काम केलेलं आहे, किती दिवस काम केलेलं आहे, सात दिवस. वर्क नेमसुद्धा पाहू शकता. इथे आर पी एफ वृक्ष लागवडमध्ये असेल किंवा मग या ठिकाणी जे काही जलसिंचन विहीर असेल, विहिरीसाठी सुद्धा काम केलं असेल त्याचेसुद्धा इथे दाखवण्यात येतील. कोणत्या गावामध्ये काम केलेलं आहे, गट नंबरसुद्धा इथे दाखवण्यात येत. वृक्ष लागवड ई क्लासच्या जमिनीवरती वृक्ष लागवड केली, अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्या कामाचं नाव इथे पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीने कुठे कुठे काम केलेलं आहे आणि किती रुपयाचं त्यांची मजुरी झालेली आहे, पेमेंट या ठिकाणी कशा पद्धतीने त्यांना मिळालेलं आहे, इथे तुम्ही संपूर्ण माहिती त्यांची पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचं नाव चेक करून डाउनलोड अशा पद्धतीने करता येणार आहे. काही जणांच्या नावासमोर ॲक्टिव्ह दाखवेल. आता इथे ॲक्टिव्ह म्हणजे त्यांचं जे काही job card आहे ते ॲक्टिव्ह आहे सध्या, म्हणजे काम सुरू आहे. आणि हे कोणतं ऑरेंज, ऑरेंजचा काय अर्थ होतो, ग्रीनचा काय अर्थ होतो, अशा पद्धतीने आता तुम्हाला खाली जर तुम्ही आले सर्वात खाली तर इथे दाखवण्यात आलेलं आहे बघा. नोट, ज्यांच्या नावासमोर स्टार आहे ते indicate the job card has been deleted. ज्यांच्या नावासमोर स्टार आहे त्यांचं job card डिलीट झालेलं आहे. ग्रीन ज्यांच्या नावासमोर आहे त्यांचं job card photograph and employment available आहे म्हणते, job card photograph and employment available आहे. आणि ग्रे कलरचे job card with photograph and no employment available म्हणजे त्यांना रोजगार नाही आहे. सनफ्लावर कलरचं जे आहे job card without photograph and employment available आणि रेड कलरचे जे आहे ते job card without photograph and non employment available, त्यांचा फोटो नाही आहे आणि त्यांना रोजगारसुद्धा अवेलेबल नाही, अशा कलरचे रेडमध्ये आहे. अशा पद्धतीने कोणत्या कलरचा काय अर्थ होतो, ज्यांच्या नावासमोर जे कलर असेल ते त्याचा इथे त्यांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचंसुद्धा तुमच्या याच्यामध्ये नाव आहे की नाही तुम्ही पहा आणि इथून तुम्ही तुमचं job card नंबर आणि कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने आता ज्यांचं काही जणांचं याच्यामध्ये डिलीट झालेलं सुद्धा दाखवेल. तर हे अशा पद्धतीने एकंदरीत मित्रांनो तुम्हाला job card जे आहे ते काढायचं आहे. तुम्हाला घरकुलसाठी असेल किंवा मग या ठिकाणी विहीर अनुदान तुम्ही योजना घेत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला लागणार आहे, किंवा तुम्हाला इतर रोजगार हमी योजनेअंतर्गत कोणतं काम इथे करायचं असेल तर तुम्हाला जे काही job card किंवा मनरेगा job card आपण म्हणतो ते तुम्हाला इथे लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे job card काढायचं होतं. आता बऱ्याच जणांच्या याच्यामध्ये नावं नसतील तर त्यांनी काय करायचं, हा फॉर्म भरून द्यायचा आहे. यामध्ये गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्ह्याची माहिती द्यायची आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र कुटुंब नोंदणीसाठी करायचा अर्ज व पोचपावती नमुना एक. त्यानंतर MNREGA operational guidelines annex B one प्रति सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत रोजगार मिळवण्यासाठी माझ्या कुटुंबाची नोंदणी करावी अशी विनंती करण्यात येत आहे. कुटुंब प्रमुखाचे नाव, अर्जदाराचे नाव, अर्जदाराचा पत्ता, मोबाईल नंबर, त्यानंतर कॅटेगरी कोणती आहे चार नंबरच्या पॉईंटमध्ये एस सी, एस टी किंवा इतर मागासवर्गीय आणि इतर अल्पसंख्याक आहे की नाही होय नाही करायचं आहे. अल्पभूधारक शेतकरी आहे का किंवा सीमांत शेतकरी आहे तिची माहिती द्यायची आहे. भूसूत्रधार लाभार्थी होय किंवा नाही, इंदिरा आवास योजना लाभार्थी आहे की नाही, आम आदमी विमा योजना लाभार्थी, त्यानंतर राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजना लाभार्थी असल्यास त्याचा क्रमांक, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आहे का, अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्यता अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत जमिनी मिळाली मिळाली आहे की नाही त्याचीसुद्धा माहिती द्यायची आहे. त्यानंतर खाली येथील कुटुंबातील अर्जदार प्रौढ व्यक्तीचा पोस्टकार्ड आकाराचा फोटो फोर बाय सिक्सचा एक कलर फोटो तुम्हाला इथे चिटकवायचा आहे.
आणि त्यानंतर खाली यायचा अर्जदारातील कुटुंबातील मजूर व्यक्तीची नावे. आता कोणी तर या ठिकाणी मजूर असेल तर त्याची इथे तुम्हाला नावं लिहायची आहे आणि त्याच्या कुटुंबाचे नाते काय आहे, स्त्री पुरुष आहे की ते आणि वय, अशा पद्धतीने त्यांना इथे ते लिहायचं आहे. त्यानंतर खाली अर्जदाराची सही आणि राईट साईडला नोंदणी अधिकाऱ्याची सही, शिक्का ग्रामसेवक आणि खाली जे आहे तिथे job card क्रमांक असेल तर ते. त्यानंतर अर्ज नाकारला गेल्यास त्याचं इथे रिमार्क वगैरे असणार आहे. त्यानंतर खाली आधार कार्ड नंबर, निवडणूक ओळखपत्र क्रमांक, बँक पोस्ट खाते क्रमांक, सही आणि अंगठा. तर याच्यामध्ये जे काही र-, कामगार आहेत त्यांची इथे माहिती आणि खाली नमुना एक अ नोंदणी अर्जाची पावती, याच्यामध्ये अर्जदाराचे नाव, नोंदणी अर्ज मिळाल्याचा याच्यामध्ये पाहू शकता, हे पावती आहे. त्यानंतर मजूर कुटुंबांनी नोंदणीसाठी ग्रामसेवकाकडे द्यायचा अर्ज आहे. ग्रामसेवक अनुपस्थित असल्यास किंवा ग्रामसेवकाकडे ग्रामपंचायत अर्ज देणे शक्य नसल्यास अर्ज गटविकास अधिकाऱ्याकडे द्यावा. छापील अर्ज उपलब्ध नसल्यास कोऱ्या कागदावर नमुना एक मधील माहिती लिहून दिली तरी चालेल. स्थानिक रहिवासी असलेल्या वय वर्ष अठरा पूर्ण केलेल्या अकुशल काम करू इच्छिणाऱ्या कुटुंबातील व्यक्ती अधिक या नोंदणीसाठी पात्र आहे आणि याची जी काही नोंदणी आहे ते वर्षभर सुरू असते. अशा पद्धतीच्या काही सूचना आहे. अशा पद्धतीने मित्रांनो job card कशा पद्धतीने काढायचा आणि ज्यांची नोंदणी नाही त्यांना काय करायचं आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.